चाल द्या, चाल द्या, चाल द्या शाहीर साहेब.
हा, चला जाऊ द्या. तर बघा, तो झाला विषय. त्यांचं म्हणणं आहे विमान नाही आलता पण वैकुंठ गमन झालं. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न आता माझा आहे जी तुम्हाला, झटाले काकाजी, काहीतरी शिकण्यासारखं आहे या प्रश्नामधून. आणि मला म्हणतात कलंगी स्त्रीलिंग वे आणि तुर्रा पुरुषलिंग वे. कोण सांगितलं? नाही ना, कोण सांगितलं? वा रे वा, जाऊ द्या तुमचं तुमच्या परी. एक तहसीलदार होता आणि त्याचा मुलगा. आता त्या तहसीलदाराचा मृत्यू झाला. त्याचा मुलगा स्मशान घाटामध्ये घास घेऊन गेला, घास घेऊन गेला. 6 दिवस झाले त्या कावळ्यानं घास खाल्ला नाही. तर त्या पोट्याले मोठा विचार आला का 6 दिवस झाले माया बाप म्हणजे कावळा आजपर्यंत घास नाही खाऊन राहिला, तर करू का? गावात गेला, एक व्यक्ती त्याला भेटला, म्हणे त्या बाप घास ना खाऊन राहिला का म्हणे कावळा, मी सांगतो म्हणे. त्या व्यक्तीनं असं काय सांगितलं की 7व्या दिवशी त्या कावळ्यानं घास खाल्ला. झटाले काकाजी, तुम्हाला सांगायचं आहे, तहसीलदाराचा मृत्यू झाला आणि त्याच्या पोराची एक गाणी. तर्कशक्तीचा प्रश्न आहे, तर्कशक्ती जुळवा, लढवा, मैं मानूंगा आपकी शायरी. आणि म्हणून शेवटच्या प्रश्नाचं काय म्हणणं आहे?
काय?
हो, एकामेकाला अर्थाने बोलून, वादवाद शब्दाचा घालून, वादवाद शब्दाचा घालून,
वादवाद शब्दाचा घालून, वादवाद शब्दाचा घालून,
ओ शाहिरीची मर्यादा पाळून, शाहिरीची मर्यादा पाळून,
शाहिरीची मर्यादा पाळून, शाहिरीची मर्यादा पाळून.
मुजोरीचे 100, मुजोरीचे 100 भर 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 भर.
अरे वा.
या लोकांची चर्चा पाहिजे, या लोकांची चर्चा पाहिजे की झाली एक नंबर.
पाहिजे.
या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर.
हो, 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 हो. कमिटी, गाणं म्हणू की काय करू? लाईटिंग करू का? गाणं म्हणू?
गाणं घ्या ना.
गाणं? हा.
काय जमलं का नाही? असं राहायचं.
हो, हो, हो. बांधवांनो, आत्मप्रचिती, गुरुप्रचिती आणि शास्त्रप्रचिती तीन पद्धतीने शायरी होते.
प्लॅटिंग.
गुरु आणि शास्त्रप्रचितीची शायरी झाली. आता आत्मप्रचितीच्या शायरी गाणं सादर करतो, जरा शांतपूर्वक ऐकून घ्या. अरे मेरे वाली को ससुरवाड़ी को लेके जाऊं क्या, जाऊं क्या, जाऊं क्या?
जाओ ना.
अरे मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या?
आ जाओ.
अरे बोल मैं हलगी बजाऊं क्या? तुझसे मिलने आ जाऊं क्या? बोल मैं हलगी बजाऊं क्या?
मेरे वाली को ससुरवाड़ी को लेके जाऊं क्या? मेरे वाली को ससुरवाड़ी को लेके जाऊं क्या? मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या? बोल मैं हलगी बजाऊं क्या? तुझसे मिलने आ जाऊं क्या? बोल मैं हलगी बजाऊं क्या?
हो, हो. आणि म्हणून गाणं काय म्हणते बांधवांनो?
काय?
अरे एका बुड्डीले जवानी आली, अरे एका बुड्डीले जवानी आली, अरे फजिती तुम्ही पहा, अजी पहा, अजी पहा.
बापरे. बापरे.
काय झालं?
काय झालं?
तिनं बुड्ढा केला स्वाहा.
अरे वा.
तिनं बुड्ढा केला स्वाहा, पण झगडे केले 10. तिनं बुड्ढा केला स्वाहा, पण झगडे केले 10. हो, एका बुड्डीले जवानी आली, फजिती तुम्ही पहा. अरे एका बुड्डीले जवानी आली, फजिती तुम्ही पहा. तिनं बुड्ढा केला स्वाहा, पण झगडे केले 10. तिनं बुड्ढा केला स्वाहा, पण झगडे केले 10. हो, हो, हो. तर काय झालं बांधवांनो?
काय झालं?
आता बुड्डीले झाले 10 नवरे.
हा.
आता जेवण करायला जेव्हा बुड्डी बसली, लग्न झालं, तर बघा कशी कहाणी मस्त बांधवांनो, जरा लक्ष असू द्या.
बसली.
ओ अरे जेवण कराले जेव्हा बुड्डी बसली, अरे जेवण कराले जेव्हा बुड्डी बसली, अरे 10 नवऱ्याने तिच्या स्वयंपाकाले कंबर कसली.
असं. हा. ओके वा.
काय म्हणे?
काय म्हणे?
अरे मी एकटी बसून खातो, अरे मी एकटी बसून खातो, तुम्ही तसेच उभे राहा अजी राहा अजी राहा.
बापरे. अच्छा. का?
तिनं बुड्डा केला स्वाहा, तिनं बुड्डा केला स्वाहा, पण धगडे केले दहा.
हा.
तिनं बुड्डा केला स्वाहा, पण धगडे केले दहा. हो हो हो. आता जेवण झालं बांधवांनो.
हो.
आता गोष्ट आली कोणती?
झोपाची.
झोपाची. आता 10-10 नवरे आणि बायको पडली एकटी, आणि ते पडली कोण?
हो. ओके मा.
बुड्डी.
बुड्डी.
आता बघा कसा खलबला मस्त बांधवांनो, जरा शांतपूर्वक आहे का. अरे झोपायच्या वेळेस ते बुड्डी घरात, अरे झोपायच्या वेळेस ते बुड्डी घरात, अरे 10 नवरे तिचे अजी वाट पाहे दारात.
घरात. हा. ओके मा.
अरे एकामेकाले मारू लागले, अरे एकामेकाले मारू लागले.
हा.
कशासाठी?
कशासाठी?
म्हणे पहिला नंबर महा अजी महा अजी महा.
ओके मा.
तिनं बुड्डा केला स्वाहा, तिनं बुड्डा केला स्वाहा, पण धगडे गेले दहा.
हा.
तिनं बुड्डा केला स्वाहा, पण धगडे गेले दहा. हो हो. आता 10 नवरे तिचे होते, तर 7 जणांवर बुड्डी चिडली आणि 7 म्हणून राहिले किती?
हो. बापरे.
तिघ जण, तिघ जण. तर बघा बांधवांनो काय खलबला झाला.
काय झालं?
अरे दिवसा मागे ते दिवस गेले, अरे दिवसा मागे ते दिवस गेले, अरे 10 मधून तिने अरे तिघाला जवळ केले.
गेले. हा. काय? ओके मा.
अरे 7 जणावर बुड्डी चिडली, अरे 7 जणावर बुड्डी चिडली, म्हणे इथून निघून जा अजी जा अजी जा.
चिडले. हा. बापरे.
तिनं बुड्डा केला स्वाहा, पण धगडे केले दहा. तिनं बुड्डा केला स्वाहा, पण धगडे केले दहा.
योगेशजी वरके खापावले यांच्याकडून 20 रुपयाचं पुष्प आलेलं आहे. मी आणि माझी पार्टी आभारी आहे. धन्यवाद. तर बघा बांधवांनो, आता शेवटचं कडवं आहे आणि झटाले काकाजी जिथं कुठं असाल तुम्हाला नम्राची विनंती आहे.
कानू खुर्ची.
या गाण्याच्या मार्फत माझा प्रश्न आहे तुम्हाला. एक बुड्डी, तिचे 10 नवरे कोणते ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि म्हणून गुरुवर्य ब्रह्माजी नवरे काय म्हणतात?
काय?
अरे गुरु ब्रह्मा म्हणे मोठा डाव पडला, अरे गुरु ब्रह्मा म्हणे मोठा डाव पडला, अरे शाहीर सूरज म्हणे, अरे बुड्डीचा अर्थ आम्हाले नाही कळला.
आम्हाला पण नाही कळला.
मी झटाले काकाजीला हेच विचारतो, थोडं पटून सांगते का अगा का अगा का.
विचारा. सांगे.
तिनं बुड्डा केला स्वाहा, तिनं बुड्डा केला स्वाहा, पण झगडे केले. तिनं बुड्डा केला स्वाहा, पण झगडे केले. आमच्या समाप्त झाला. प्रतिस्पर्धी शाहीर प्रभाकरजी काकाजी कार्यक्रमाला सुंदर सुरुवात करतील.
चाल गो.
चाल.